आणि असं बोरणांचं किट प- पाहिजे, किट पण आहे.
कुंकू bornan.
हे बघा ना, पन्नास रुपये स्टार्टिंग रेट.
हा बघा, ह्या भरपूर सारी पिगी बँक आहे. पिगी बँक मध्ये मला माहित नाही याला काय म्हणतात.
पोपेट बांधते त्याला, पोपेट म्हणजे पन्नास रुपये स्टार्टिंग रेट.
काय पहिला हळदी कुंकवाला लुटण्यासाठी हे एकदम आहेत आपल्याकडे. हे जे आहे असं पण तीनशे रुपये डझन बसणार आहे, पंचवीस रुपयाला एक मध्ये.
हे हॅपी न्यू इयरचे बॅनर आहे ना, आहे चाळीस पंचवीस रुपये, वीस रुपये स्टार्टिंग आहे, वीस रुपये,
शॉपला यायचं असेल तर लोकेशन आहे महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशनपासून रविवार पेठेकडे जो रस्ता जातो त्या रस्त्याने आपल्याला अगदी सरळ जायचं आहे. पहिला चौक येतो, तिथंही कुठेही न वळता अगदी सरळ जायचं आहे. पुढे आल्यावर बघा आपल्याला उजव्या हाताला थोडंसं पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला शॉप आहे मयंक ट्रेडर्स. या शॉपमध्ये तुम्हाला सुंदर अशी भन्नाट व्हरायटी खास लग्न सराई, एंगेजमेंट, हळदीसाठी, घर सजावटीसाठी, कुठल्याही प्रकारचे बर्थडे पार्टीज असतील यासाठी लागणारं घर सजावटीचं सगळं साहित्य इथं उपलब्ध आहे.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणेमध्ये असलेल्या मयंक ट्रेडर्स या शॉपला भेट दिलेली आहे. मकर संक्रांतीसाठी घर सजवायचं असेल तर हळदी कुंकवासाठी लागणारे साहित्य, याच प्रकारे तुम्हाला अशा पद्धतीने बोरनानासाठी घर सजवायचं असेल तर यासाठी तुम्हाला लागणारे असे वेगवेगळे इथे तुम्हाला बघा तोरण किंवा तुम्ही लटकन म्हणू शकता, असे लटकन आहे. Happy happy new year, new इयरचं welcome करायचं असेल, न्यू इयर पार्टी असेल तर यासाठी डेकोरेशनला लागणारं सर्व साहित्य, रिटर्न गिफ्ट तुम्हाला द्यायचे असतील किंवा बर्थडे पार्टीचं रिटर्न गिफ्ट असू दे, न्यू इयरचं रिटर्न गिफ्ट असू दे किंवा बोर नानाला तुम्हाला काही रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तर लहान मुलांना लागणारे रिटर्न गिफ्ट, परचे ग्लास आणि अशा प्रकारचे डिश अवेलेबल आहेत. बाउल लागतं ते सर्व साहित्य आपल्याला होलसेल आणि रिटेल दरामध्ये अवेलेबल राहणार आहे. कुंकवाची करंडे आपल्या इथं अवेलेबल आहेत, ज्यामध्ये आपल्याकडे सुरुवात असणार आहे. दादा, काय सुरुवात आहे यांची?
बारा रुपये से स्टार्टिंग,
बारा रुपयापासून चालू आहे, ज्यामध्ये तुम्हाला बघा अशा प्रकारचे वेगवेगळे शेप अवेलेबल राहणार आहे. तुम्हाला मीनाकारी हवे असेल तर मीनाकारी सुद्धा आहेत. यामध्ये साईज मोठेवाले किंवा लहानवाले असे दोन्ही प्रकारचे बास्केट हळदी कुंकू अवेलेबल आहे. ते हा पर्सचा, बटव्याचा, स्लिंग्सचा आणि बॅग्सचा सेक्शन आहे, जे तुम्हाला
वीस रुपये स्टार्टिंग आहे, वीस रुपये
वीस रुपयापासून सुरुवात आहे. डझन घेणं मात्र गरजेचं राहणार आहे. यामध्ये नंतर तुम्हाला जसं घेणार तसं साईज पण वाढवणार तर रेट पण चेंज होणार आहे. हे जूट
आहे ना, बघा ना, हे असं आहे, हे वाले आहे, हा हे बटवा आहे.
बटवा आहे का हा? अच्छा, हा बंच पण खूप छान आहे. त्याच्या कलर आहे सगळ्या फॅन्सी कलर. शाई तीस रुपयापासून बटवा चालू आहे. पुढे तुम्ही घेणार तसं आहे. जसं की आता इथं आपण बघत आहोत, बघा डिझाईन, पॅ डिझाईन्स आहेत हे बटव्याच्या. याला असे बॅगला हँडल्स आहेत. हा पण एक बघा गोटपट्टी वर्कवाले
हे म्हणजे सिंगल सिंगल दाखवतो तुम्हाला, सिंगल कलर भरपूर भेटेल, सहा कलर.
बॅग आहे बघा यांच्याकडे. पैठणी बॅग आहे, परत ही सरस्वती बॅग आहे.
हे बघा, हे पूजा शिवाय बघा असं आहे,
सर्व बॅगा छान आहे. बॅग मध्ये काय स्टार्टिंग प्राइस होते आपल्याकडे?
हे चाळीस रुपये स्टार्टिंग आहे.
चाळीस रुपयापासून सुरुवात आहे. पुढे तुम्ही घेणार तसे रेट आहेत.
हे वेगवेगळं हे वाला आहे, एक हे वाला आहे, कलर भरपूर भेटेल तुम्हाला, वेगवेगळा कलर भेटेल.
स्टार्टिंग काय होते यामध्ये आपल्याकडे?
पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस पासून पुढे. आणि ह्या जूट बॅग आहे बघा.
हां,
हळूहळू रेट वाढत जाणार आहे. सगळ्यांची प्राइस पंचेचाळीस नाहीये. सुरुवातीचे रेट मी सांगितलंय, कारण की व्हरायटी इतकी आहे की तुम्हाला प्रत्येकाचे रेट सांगत बसलो तर वेळ भरपूर जाईल. आणि भरपूर प्राइस काय असणार आहे?
हे म्हणजे स्टार्टिंग एकशे वीस रुपयाला आहे.
अच्छा, एकशे वीस रुपयापासून सुरुवात आहे.
हे बघा असं
पुढे असे तुम्हाला असे बॉक्स मध्ये वगैरे हवे असतील तर ते आहेत, किंवा असं डबल चेन मध्ये हवे असतील तर यामध्ये रेट तुम्ही घेणार तसे बदलत जाणार आहेत.
क्लच वगैरे आहे आणि क्वांटिटी पण भेटते आपल्याकडे भरपूर.
क्वांटिटी पण आहे. ओकेला वगैरे घेऊन जाऊ शकता. हे कशी डझन बसेल आपल्याकडे?
तीनशे रुपये डझन, पंचवीस रुपये.
तीनशे रुपये डझन बसणार आहे, पंचवीस रुपयाला एक.
कुठलं हे क्वांटिटीमध्ये घेतलं शंभर रुपये.
हा, क्वांटिटीमध्ये घेतलं तर शंभर रुपये. सिंगल सुद्धा घेऊ शकता, पण सिंगलचे रेट मात्र वेगळे मिळणार आहे.
कलर पण भेटेल वेगवेगळे कलर.
हे बघा, कलर रेंज भरपूर आहे आपल्याकडे. आणि हा अजून थोडासा मला वाटतं हा मसेलरी बॉक्स आहे.
भारीवाला आहे, प्लास्टिकवाला,
हा कसा जातो?
चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
चार तीन साईज आहेत यामध्ये. प्रत्येकामध्ये आपल्याकडे कलर रेंज पण अवेलेबल आहे.
बघ असं बंगडीचे बॉक्स वगैरे आहे, बंगडी बॉक्स आहे ते.
ओके, हे बघा, हा बांगडीचा बॉक्स आहे, बांगडी बॉक्स.
हँगिंग वगैरे आहे, डेकोरेशनसाठी लावतो ते, काईट वगैरे आहे.
हे डेकोरेशन साठी. एक कसं एक एक सिंगल सिंगल पीस एका पाकिटमध्ये अख्खा येतो.
नाही ते पाकिटमध्ये असतं ते.
हे अख्खं पाकिट किती पासून आहे?
हे दीडशे रुपयाला पाकिट आहे, सहा पीस.
दीडशे रुपयाला. यामध्ये तुम्हाला अजून हवं असेल तर हे बघा, हे असं पण आहे ज्यामध्ये मकर संक्रांत किंवा पतंग, डमरू आणि हे असं असणार आहे.
हा, आणि नॉर्मल
आणि हे बघा,
असं हँगिंग पण आहे बघा, हे तीनशे साठ रुपये डझन आहे.
हे बघा हँगिंग मध्ये तुम्हाला दाखवते, असे पतंग आहेत याला, असे पतंग आहेत. हे बोरनांचं पण हँगिंग मध्ये येतं. असं तोरण आहे हे पूर्ण. हे फक्त तुम्हाला पतंग हवे असेल, पतंगचं तोरण आहे, कलरफुल पतंग तोरण आहे, तसे तोरण आहेत हे. आणि हे क्वांटिटी मध्ये पण मिळतात, किंवा तुम्हाला फक्त सिंगल माळ हवी असेल अशी तर ही सिंगल माळ पण
कोणाला पण विक्रीसाठी पाहिजे तर तो पण भेटेल. हा, विक्रीसाठी पाहिजे.
विक्रीसाठी पण खरेदी करू शकता. हे बघ,
मोठा आहे दीडशे रुपयाला आहे, बाकी हे वेगवेगळं आहे, हे एकशे वीसला आहे, हे साठ रुपयाला आहे.
अच्छा, हे साठ रुपयाला आहे.
हा,
साठ रुपयापासून तुम्हाला असे तोरण अवेलेबल आहेत बघा. अजून बघू आपण. हे बघा, हे असे तोरण आहेत. बोरणांसाठी सुद्धा आपल्याला असं घर सजवायला पतंग आहेत. यामध्ये काय सुरुवात आहे? हळदी कुंकवाला आहे बघा साठ रुपयापासून.
साठ रुपयाला पाकिट आहे.
हे बघा, छोटं पाकिट साठ रुपयामध्ये दहा पीस.
साठ रुपयामध्ये दहा पीस आहे.
यामध्ये मोठं पण आहे आणि त्याहून मोठं पण आहे. हळदी कुंकू, bornan.
आणि असं बोरणांचं किट पाहिजे किट पण आहे.
हे बघा,
बोरणाचं कुठे, हळदी कुकूचे किट आहे, सगळं भेटेल सर्व.
असं घर सजवायसाठी तुम्हाला चिटकू पण शकता किंवा दोरीने लटकू पण शकता.
हा, मागं आहे ना फोटो, असं हे पूर्ण किट आहे बघा.
ओके, आणि इथे तुम्हाला बघा न्यू इयर साठी लागत असेल तर न्यू इयरचं पण आहे वेगवेगळे पॅटर्न. हे कसे बसतात न्यू इयरचे?
साठ रुपयाला पाकेट आहे न्यू इयरचं.
आणि हे बघा असं असे पण आहेत आपल्याकडे. हे जे आहे असं पण
हे हॅपी न्यू इयरचे बॅनर आहे ना, हे चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला फक्त. हे पूर्ण पूर्ण चाळीस रुपयाचं.
हम्म, फक्त चाळीस.
आणि हे मोठं आहे, हे सजवायचं म्हटलं की मागं दाखवलंय.
हे म्हणजे हे असं आहे, तो हे वाला आहे ना, हे असं हँगिंग आहे बघा, ते लावलेलं असं.
अच्छा, तर हे किती चा ऐंशी का साठ रुपयाला.
नाही नाही साठ रुपये फक्त.
डेकोरेशनची नेट सुद्धा आहे, अशी वेगवेगळ्या ठिकाणी यूज होती.
ते बघा, असं बड्डेसाठी वापरते ना, बड्डेला पण बास्केट लावून असं रॅपिंगसाठी.
हम्म हे कितीला बसते नेट?
हे बघा असं. हे काय आहे, साठ रुपयाला आहे.
साठ रुपयाची नेट आहे, सगळ्या ठिकाणी उपयोग होतो.
हम्म.
टिकलीवाली पण नेट आहे. किती मीटर बसते ही?
पाच मीटर आहे.
कितीला?
हे दीडशे रुपयाला पाच मीटर आहे.
पाच मीटर दीडशे रुपयाला. काही पण तुम्ही पॅकिंग करू शकता, घर सजवू शकता. कलर रेंज भरपूर आहे. हे बोपट्टीचे प्रकार पण आहेत,
गिफ्टवर लावतं ना ते फुलं.
हे फुलं बनण्यासाठी. ह्याच्यामध्ये सायझेस पण अवेलेबल आहेत. हे स्टार्टिंग काय येते याच्यामध्ये?
दहा रुपये स्टार्टिंग, नव्वद रुपयाला आहे.
आणि हा नव्वद रुपयाला. जशी साईज वाढेल तसा रेट बदलत जाईल. हे तुम्हाला ब्राईडचं तुम्हाला काही गिफ्ट द्यायचं असेल किंवा एंगेजमेंट असेल तेव्हा तुम्हाला काही हवं असेल तर असं गिफ्ट पॅकिंगसाठी आहे हार्ट शेपमध्ये.
हे बोलतो मेकअप केले, ब्राईड केले.
यामध्ये साईजेस पण अवेलेबल आहे. ही जी साईज आहे लहान साईज काय रेट आहे?
ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला. जशी बॅग बघत होतो काय रेंज पासून सुरुवात आहे जूट बॅगची?
पस्तीस रुपये स्टार्टिंग आहे.
पस्तीस रुपयापासून. म्हणजे तुम्ही हळदी कुंकाला वाण म्हणून म्हटलं तरी पस्तीस रुपयापासून आपल्याकडे जूट बॅग आहे. पुढे साईज जशी वाढणार आहे तसे रेट बदलत जाणार आहे. आता ही साधारण एक विताच्या पुढची आहे, साधारण काय रेट आहे याचा?
कुठलं हे?
हा, आणि ही जी वरची फॅन्सी आहे ही छोटी साईज, हा पंचे अच्छा
पंचेचाळीस रुपये. हे पंचेचाळीस. ते लग्नाला ते ब्राईडला काही साडी वगैरे ठेवतो ना पॅकिंगसाठी, ते हँडबॅग वगैरे झालं.
हा हा ते काय रेट मध्ये बसतात ट्रे?
कुठला हे दोनशे रुपयाला आहे.
हा
ते ते वॉशेबल बास्केट आहे, ते दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
चालू होतात. आणि कसं असतं? हे दीडशे पासून चालू आहे. सगळ्यात लहान साईज दीडशे आहे, मग हळूहळू साईज वाढेल तसे रेट बदलत जातील.
आणि वॉशेबल आहे बास्केट, नंतर पण यूज होतं.
अच्छा, परत परत वापरता येतो. पॅटर्न बघा भरपूर आहे, साईज प्रमाणे रेट बदलत जाणार आहे. हा पूर्ण सेट कितीला जातो?
हे असं पूर्ण सेट आहे बघा. हे असं सिंगल सिंगल आहे बघा असं.
ओके, ह्याच्यावर पूर्ण मिरर वर्क केलेलं आहे असं.
हम्म. हे असं सिंगल दाखवू का खोलून?
हा एक दाखवा.
असं काय पण देऊ शकता तुम्ही.
फ्रुट्स वगैरे ठेवू शकता, काही साडी, मेकअपचं साहित्य, चॉकलेट्स आता न्यू इयर साठी. हे कितीला बसतो?
हे वेगवेगळे आहे. हे बघा, हे बास्केट आहे, असं वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हम्म ओके
हे बघा, वेगवेगळे डिझाईन भेटेल, साईजवर भेटेल. हे बघा, हे वाली आहे, कमलवाली आहे.
ओके.
हे बघा असं.
फ्रूट बास्केट सारखे
हम्म. हे बघा, राऊंडमध्ये तीन साईज आहे, मोठी छोटी आहे.
ताटलीमध्ये. अच्छा, साईज वाढेल तसे रेट बदलणार ना का तेच आहे?
हा नाही नाही वे बदलणार, रेट वाढणार.
हा ट्रे पॅटर्न आहे, स्क्वेअर पॅटर्न, हा लहान आहे सगळ्यात, हा मीडियम आणि दादांच्या हातातला मोठा.
हम्म.
कमळमध्ये पण हा बघा दोन पॅटर्न आहेत अजून. मेहंदीसाठी तुम्हाला असे रिंग प्लेटेड आहेत आपल्याकडे बघा, हळद कालवण्यासाठी किंवा मेहंदीचे कोन ठेवायला.
रिंग प्लेटर म्हणतात त्याला.
शूटिंगमध्ये पण खूप छान दिसतंय. हे अंगठीसाठी एंगेजमेंटचं आहे, साधारण तीनशे रुपयापासून सुरू आहे. पुढे तुम्ही घेणार तसे पॅटर्न बदलत जातील.
हे बघा ना, पन्नास रुपये स्टार्टिंग रेट आहे.
हां, अच्छा, पन्नास रुपयापासून सुरुवात आहे.
हम्म.
यामध्ये बघा शेप साईज प्रत्येकाची वेगवेगळी आहे. जसं रेट शेप बदलणार तसे रेट बदलत जातील, साईज बदलेल तसा.
असा पट्टा पाहिजे, कस्टमाइज काही करायला पाहिजे तर ते पण भेटेल आपल्याकडे.
यामध्ये मोठी पण डिझाईन्स आहेत.
वा असा
वाव, मस्त आहेत.
अंगडी बॉक्स आहे, कार्डबोर्डवाले आहे आपल्याकडे, हे एक कप्पेवाले आहे, दोन कप्पेवाले आहे, तीन कप्पेवाले आहे, चार कप्पेवाले आहे, सगळे अवेलेबल आहे.
याला काय म्हणतात भैया?
पार्टी बॉम्ब आहे ते, फोडायला पार्टी बॉम्ब. ते बड्डेला सेलिब्रेशनसाठी कुठं पण वापरू शकता तुम्ही.
तर हे पार्टी यासोबतच हे बघा तुम्हाला असं क्राऊन पण दिलेलं आहे बर्थडे साठी. बर्थडे साठी क्राऊन आहेत. या प्रकारे इकडे क्राऊनची व्हरायटी पण भरपूर आहे. या कर्टन मध्ये पण कलर रेंज भरपूर आहे तिथं तुम्हाला. बर्थडे कर्टन म्हणजे
कुठला एकशे वीस रुपयाला आहे.
हे बघा, हे पण हळदी कुंकाला लुटण्यात येईल छोटं.
छोटा म्हणजे पन्नास रुपये स्टार्टिंग रेट आहे.
हे बघा, हे पन्नास रुपयाला हळदी कुंकाला लुटण्यासाठी हे एकदम बेस्ट वाण आहे, काहीतरी वेगळं. आणि हे थोडंसं रेंज पुढची आहे, साईज बदलेल तसे रेट बदलणार आहेत. हे बघा डिस्पोजेबल ग्लासची साईज आहे, तुम्हाला सरबत पाणी देण्यासाठी, इवन चहा वगैरे देण्यासाठी. डिशमध्ये पण आपल्याकडे भरपूर पॅटर्न अवेलेबल आहेत. वाट्या आहेत, मोठमोठ्या डिश आहेत, ताटं सुद्धा आपल्याकडे आहेत. कार्यक्रम म्हटलं की ताटं लागतात, बर्थडे म्हटलं की कॅप लागतात, अशा पद्धतीच्या कॅप्स वगैरे पण आपल्याकडे आहेत. यामध्ये पण साईजेस पॅटर्न वेगवेगळे आहेत. जसं मी संक्रांतीसाठी तुम्हाला दाखवलं त्यामध्ये साईजेस पण तुम्हाला अशा बघायला मिळणार आहेत, जे इथं तुम्ही वरच्या बाजूला सजवलेलं बघताय अशा पद्धतीने तोरणासारखे. बर्थडेला तुम्हाला असं सजवण्यासाठी, घर सजवण्यासाठी पूर्ण वॉल सजवायला लागते. तर मुली असतील तर मुलींसाठी वेगळं, मुलगे असतील तर मुलग्यांसाठी वेगळं, असे पॅटर्न आहेत. अशाच पद्धतीने न्यू इयरचं सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे पूर्ण पॅकेजिंग मध्ये. म्हणजे आता तुम्हाला जर घर सजवायला न्यू इयर मध्ये असे पाहिजे असेल किंवा हॉटेल्समध्ये वगैरे लागत असेल तर हे अगदी चालू असल्यासारखं वाटतं, परंतु हे आहे सेलवरचे मेणबत्त्या. यामध्ये अगदी लहानात साईज पासून तुम्हाला वेगवेगळ्या साईजेस अवेलेबल आहे. सगळ्यांमध्ये अशी वात लागणार आहे. आणि हे बघा मल्टी कलर वाली सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, दिसायला एकदम क्यूट दिसते. कॅन्डल्स पण अवेलेबल आहेत आपल्याकडे, ज्या मेणबत्तीच्या कॅन्डल्स आहेत. हे पाकिट कितीला आहे आपल्याकडे दादा?
कुठला हे एकशे वीस रुपयाला पाकेट आहे, पन्नास पीस.
हं. आणि डझन जर तुम्ही घेतले तर रेट नक्कीच वेगळे लागणार आहे. एक सिंगल घेतलं तर एकशे वीस रुपयाला पन्नास पीस. त्याला रिटर्न गिफ्ट काहीतरी द्यावं लागतं, तर अशा प्रकारची बघा आपल्याकडे तुम्ही स्लेट म्हणू शकता, मॅजिक स्लेट म्हणतो, ही मॅजिक स्लेट आहे. अशा प्रकारचे आपल्याकडे पेन्स आहेत बघा, असे बेल्ट आहेत आपल्याकडे. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने बेल्ट्स आहेत. हे म्हणजे रिटर्न गिफ्टसाठी तुम्हाला काही ना काहीतरी लागतं मुलांना देण्यासाठी, तर असं भरपूर पॅटर्न आहेत. हे बघा, हे असे बॅ-, बॅ-, हे आहे, हा पूर्ण सेट आहे. ही डायरी आहे बघा, अशी कंपोस्ट बॉक्स मधली व्हरायटी आहे भरपूर सारी. याच प्रकारे असे पिगी बँक आहे, पिगी बँक मध्ये पण तुम्हाला अशी व्हरायटी बघायला मिळेल. सगळ्याचे रेट वेगवेगळे आहेत. हे मुलांना खेळण्यासाठी लागतं, काय मला माहित नाही याला काय म्हणतात, काय म्हणतात, पोपेट.
पॉपेट बांधते त्याला, पॉपेट पॉपेट.
तर हे सुद्धा आहे आपल्याकडे रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही हेही देऊ शकता. परत हे पेन होल्डर वगैरे आहे बघा, डेस्कवर ठेवण्यासाठी पेन होल्डर आणि वुडनचं आहे. हायलायटर्स हे बघा, पिकाचूचे हायलायटर्स आहेत. परत असे स्केच पेन पाकिट आहेत. परत पाऊच आहेत इथे अशा प्रकारचे रिटर्न गिफ्टला. आणि हे सगळे परवडणाऱ्या रेटमध्ये आहेत. रिटर्न गिफ्टसाठी तुम्ही काही आयडिया तुमच्या डोक्यामध्ये येत नसेल तर तुम्ही शॉपवर आल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हरायटी इथं आल्यावर बघायला मिळते. हा पूर्ण सेक्शन रिटर्न गिफ्टचा आहे आणि अजून भरपूर व्हरायटी मी दाखवली, यापेक्षा तुम्हाला जास्त इथं आल्यावर बघायला मिळेल. अशा प्रकारचे पेन्स आहेत इथे बघा. हा हे काय भैया, हे बघा, हे पोन, हे एकदम छान क्यूटसा इरेजर.
इरेजर आहे, इरेजर वेगवेगळ्या शेपचे इरेजर आहे.
मी तुम्हाला एक दाखवते ओपन करून. इतका गोड इरेजर आहे, चॉकलेट सारखा दिसतोय, जसं काय खाऊ आहे.
युनिकॉर्न शेप.
युनिकॉर्न हा इरेजर आहे. असा पूर्ण सेट बॉक्समध्ये येतो. अशी भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं आल्यावर खरेदी करता येणार आहे. रिटच्यामध्ये असं आतमध्ये ह्याच्यात पाहिल्यावर बरंच काय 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 कार्टून मध्ये कार्टून मध्ये दिसतं इथं आतमध्ये.
बटन बटन लावा तुम्ही, मागे बटन आहे बघा, असं
ओके,
वेगवेगळं चित्र दिसते बघा खाली.
आणि हे इथे आपण बघूया कॅमेराचं आहे
वीस रुपये आणि
आणि याचं बटन दाबलं की वॉलवर ते चित्र दिसणार आहे बघा, मुलांना रिटर्न गिफ्ट मध्ये द्यायला देण्यासाठी.
ते वीस रुपयाला आणि हे तीस रुपयाला मोठे. हे पाऊच पण आहे बघा, असं साईज भेटेल तुम्हाला, साईज मोठी छोटी.
पाऊच पण दाखवलं. ह्याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे?
कुठलं हे पंच्याहत्तर रुपये, सेवन्टी फाईव्ह, नऊशे रुपये डझन बघा असं.
हा नऊशे रुपये डझन,
अजून चांगले क्वालिटी पाहिजे, चांगली क्वालिटी पण भेटते आपल्याकडे, साईज मोठी पण.
साईज मोठी पण. तर असं भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं आल्यावर बघायला मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला शॉपला भेट द्यायची आहे मकर संक्रांतीची, bornanची, हळदी कुंकवाची खरेदी करण्यासाठी.